नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी गजानन गोतमारे, kanbiosys company प्रतिनिधी, जळगाव. तर आपण आज आलेलो आहोत कापूसवाडी या गावामध्ये, दिवाकर बामंदे या शेत दादांच्या शेतावरती आलेलो आहोत आपण. तर त्यांच्या त्यांनी एक पाच हजार बाग केळीचा बाग होता त्यांचा. तर त्या बागेमध्ये त्यांनी खूप मोठ्या प्रमाणामध्ये करपा आलेला होता. तर त्यांनी आपलं kanbiosys कंपनीचं सुडो आणि मेलास्टिन वापरल्यानंतर त्यांना एकदम उत्तम रिझल्ट आले. ते आपण त्यांच्या तोंडून जाणून घेऊया. दादा, तुमचं नाव?
माझं नाव दिवाकर बामंदे, राहणार कापूसवाडी.
हां.
अं, सर, माझ्या बागावर करपा आला होता, बरोबर.
हां हां
तर गावातून एका शेतकऱ्याने, म्हणजेच माझाच पुतण्या रितेश बामंदे, याला कल्पना झाली, कोणी सांगितलं की बा अं, सुडो आणि मिलास्टीन अं, हे प्रोडक्ट आहे करप्यासाठी.
हां. हां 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 हां
आणि हे अं, त्यांनी पहिले रितेशने घेतला, त्याला रिझल्ट आला. मग नंतर त्यांनी मला सांगितलं की बा तुमच्या बागावर बी एवढा तेवढा करपा आहे, एवढा तेवढा म्हणजे थोडा बऱ्यापैकीच आहे, तर तुम्ही ते प्रोडक्ट घ्या. आम्ही प्रोडक्ट आणलं आणि शेताला शेताला ते प्रोडक्ट सोडून दिलं आणि बऱ्यापैकी बऱ्यापैकी म्हणजे चांगला रिझल्ट मिळाला.
हां हां.
म्हणजे तिथून तो करपा जो आहे तो स्टॉपच झाला आहे.
म्हणजे तिथं तुमचा करपा, म्हणजे तुम्हाला पिवळा करपा दिसत होता, तिथंच तुम्ही स्टॉप झालेला आहे.
हां हा हा बरोबर.
आणि तुम्हाला कितव्या दिवशी रिझल्ट आला दादा नेमकं?
अं, दादा, आम्हाला हा रिझल्ट सातव्या आठव्या दिवशी आपल्याला समजलं की बा आपल्याला थांबला आहे. म्हणजे बघा तुम्ही, आपलं एक क्षेत्र आहे, बांधाले बांध दोन क्षेत्र आहे आपले, बरोबर.
हां हां
ह्या क्षेत्रात सुडो आणि मिलास्टीन सोडून झाला आहे.
हां हां हां
कारण त्याला सोडून असा असा विषय आहे की आपल्या शेतात जे पावसामुळे एक क्षेत्र आपलं ओलं राहतं, बरोबर, आणि हे कोरडं क्षेत्र होतं.
हां हां
तर ह्या क्षेत्रावर आपण पहिले प्रयोग केला होता.
हां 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 हां
नंतर त्या क्षेत्रावर प- प्रयोग करायचा तर पाऊस चालू होऊन गेला, बरोबर.
बरोबर. तरी दादा, तुम्हाला नेमकं एकदम शंभर टक्के समाधान आहे का बुवा आपल्या प्रोडक्ट?
हा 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 एकदम समाधान.
तरी तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय सांगू शकता नेमकं करपा आल्यानंतर काय सजेस्ट करू शकता नेमकं?
करपा आल्यानंतर माझ्या मते तरी बा की हे चांगलं प्रोडक्ट आहे आणि करप्याला स्टॉप करतं.
हां. चालेल दादा, धन्यवाद.